जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सत्तावीस मार्च इसवी सन सोळाशे सहासष्ट औरंगजेबाचे राज्यारोहण. सोळाशे सहासष्ट हे वर्ष औरंगजेबाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे होते. यापूर्वीचे बादशाह औरंगजेब स्वतःला मुघल सम्राट म्हणून सारे बादशाही सोपस्कार केले होते. पण बादशाह शहाजहान जिवंत असल्यामुळे लोकांच्या दृष्टीने औरंगजेबाची ही बंडखोरीच होती. आता बादशाह शहाजहानच्या मृत्यूमुळे सिंहासनावर बसण्याची व शाही सोपस्कार करून घेण्याचा नैतिक अधिकार औरंगजेबाला प्राप्त झाला होता. त्यामुळे पुन्हा एकदा दिनांक सत्तावीस मार्च सोळाशे सहासष्टला आग्रा येथे बादशहाचा राज्यारोहण केला. शिवराय त्यावेळी प्रवासातच होते. राज्यारोहणाच्या वेळी औरंगजेबाने आपल्या बहिणींना पुष्कळ संपत्ती दिली. सत्तावीस मार्च इसवी सन सोळाशे सदुसष्ट मिर्झा राजे जयसिंह यांनी नेताजी आणि त्यांचे चुलते कोंडाजी यांना चोवीस ऑक्टोबर सोळाशे सहासष्ट रोजी अटक केली होती. दिलेरखानाने त्यांना आग्र्याला पाठवण्याची व्यवस्था केली. चार दिवसांच्या अतोनात हालानंतर नेताजींनी धर्मांतरास मान्यता दिली. आजच्या दिवशी नेताजी पालकरांचे औरंगजेबाकडून धर्मांतर झाले. नेताजी पालकरांचे मुहम्मद कुली खान असे नामकरण करण्यात आले. जून सोळाशे सदुसष्टला औरंगजेबाच्या हुकुमाप्रमाणे नेताजी पालकर यांना काबूल कंदाहाराच्या मोहिमेवर रवाना करण्यात आले. लाहोरजवळ आल्यावर त्यांनी पळून जाण्याचा एक अपयशी प्रयत्न केला. पुढे नऊ वर्षे नेतोजी काबूल कंदाहार येथेच मोहिमेवर होते. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर औरंगजेबाचे सर्व सरदार अपयशी ठरत होते. त्यावेळी औरंगजेबाला प्रतिशिवाजीची आठवण झाली. बाटून नऊ वर्ष उलटल्यानंतर नेताजी पक्का पाक झाला असे औरंगजेबाला वाटले. त्याने या मुहम्मद कुलीखानास दिलेरखानासोबत महाराष्ट्रावर मोहिमेसाठी पाठवले. मे सोळाशे शहात्तर रोजी पश्चाताप झालेले नेताजी मोगली छावणीतून पळून रायगडवर महाराजांकडे आले. एकोणीस जून सोळाशे शहात्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना पुन्हा विधिवत हिंदू धर्मामध्ये घेतले.
सत्तावीस मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद छत्रपती शंभूराजेंच्या मृत्यूनंतर मातबर खान कोकणात उतरला. तो माहुलीहून सत्तावीस मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी कल्याणला आला. नंतर त्याने कल्याणकडील दुर्गाडी किल्ल्यात वेढा घातला. अगदी अल्प काळातच ह्या किल्ल्याचा शासन कारभार सुरळीतपणे चालवण्याचे त्याने औरंगजेबास आश्वासन दिले. माहुलीगड म्हणजे तळ कोकणचे प्रमुख ठाणे असल्याचे त्याने औरंगजेबला कळवले. परंतु त्याच्या परिसरात मोगल साम्राज्याची कोठेही ठाणी नव्हती. किल्ल्यात दाणागोट्याचा साठा मुबलक होता आणि किल्ला अत्यंत बळकट होता. दुर्गाडीच्या किल्ल्याला वेढा घात घालण्याच्या दृष्टीने त्या किल्ल्याच्या सभोवतालच्या परिसरात मोगलांची सुसज्ज अशी लष्करी ठाणी बसवणे महत्त्वाचे होते. तेव्हा मातबरखानाने फितुरीच्या तंत्राने माहुली सर करण्याचे ठरविले. त्याने गडावरील किल्लेदाराशी संधान बांधले. द्वारकाजी आणि त्यांच्या सैन्याच्या तुकडीला काही सैनिकांनी बादशाही चाकरी स्वीकारावी असे आवाहन मातबरने आग्रहपूर्वक केले. मोगलांना जे सामील होतील त्यांना मनसब देण्याचे, बक्षीस आणि इतरही शाही मानमरातब देण्याचे आश्वासन खानने दिले. मोगल औरंगजेबाकडून त्यांना सनदा दिल्यावर द्वारकाजी व त्यांच्या अनुयायांनी माहुली आणि त्याच्या परिसरातील महेंद्रगड, पासलगड वगैरे किल्ले मोगलांच्या स्वाधीन करण्याचे मान्य केले. मातब्बरखानने माहुलीगडच्या किल्लेदाराला पंचवीसशे सुवर्ण मोहरा दिल्या आणि किल्ल्याचा ताबा घेतला. मातब्बरखानने कल्याण काबीज केले. सत्तावीस मार्च इसवी सन सतराशे सदोतीस चिमाजी अप्पांनी ठाणे जिंकले. कळव्याकडून आलेल्या तुकडीने जेरोनिमो हा पाणबुरुज काबीज केला. इशारतीच्या तोफा होताच बदलापूर मुक्कामी असलेले चिमाजी अप्पा सैन्यासह कळव्यात आले. अप्पासाहेबांनी स्वतःच्या हातांनी चिखलावर पेंढा पसरून मराठी सैनिकांना प्रोत्साहन दिले. रातोरात मराठी सैन्य कळव्याची खाडी ओलांडून साष्टीत शिरले. सत्तावीस व अठ्ठावीस मार्च रोजी चिमाजी अप्पांनी साष्टीतील सर्व चौक्या पहाऱ्यांचा बंदोबस्त केला. जो जेरोनिमो बुरुज काबीज करून मराठे साष्टीत घुसले त्याचे नामकरण फत्तेबुरुज करण्यात आले. सत्तावीस मार्च इसवी सन सतराशे सदुसष्ट मालेराव होळकरांचा मृत्यू. मल्हाररावांचे एकुलते एक पुत्र खंडेराव कुंभेरीच्या सतराशे चोपन्नच्या वेढ्यात त्यास तोफेचा गोळा लागला व त्यात त्यांचे निधन झाले.
त्यांच्या मृत्यूनंतर मल्हाररावांनी खंडेरावांचा मुलगा मालेराव यास इंदूरच्या गादीवर बसवले. मालेराव राज्यप्राप्तीनंतर दहा महिन्यात सत्तावीस मार्च सतराशे सदुसष्ट रोजी मरण पावले. सत्तावीस मार्च इसवी सन सतराशे पंच्याऐंशी आग्रा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात. बादशहाचे फरमान घेऊन रायाजी पाटील हा आग्रा येथे पोहोचला. त्याची नेमणूक आग्रा येथे किल्लेदार म्हणून झाली होती. परंतु आग्रा येथील किल्लेदार शुजादिल खान याने किल्ला लढवण्याची तयारी केली. रायाजी शहर गज मंडी येथे बंदोबस्त केला. तो किल्ल्याला मोर्चे लावण्यासाठी आला. त्याने खंदक खणण्यास प्रारंभ केला. तेथून त्याने आग्रा किल्ल्यावर तोफांची सरबत्ती सुरू केली. त्या भडीमाराने किल्ल्याची तटबंदी फुटू लागली. बादशहाला घेऊन महादजी शिंदे येताच किल्ल्याचा वेढा आवळण्यात आला. शुजादिलला आता दुसरा मार्गच उरला नव्हता. हाताखालचे सगळेच जाण्यापेक्षा काहीतरी हाताशी ठेवावे या इराद्याने त्याने महादजी शिंदे यांच्याशी बोलणी सुरू केली. वार्षिक बावन्न हजार रुपये उत्पन्नाची जहागीर घेऊन त्याने सत्तावीस मार्च इसवी सन सतराशे पंच्याऐंशी रोजी आग्रा किल्ला मराठी फौजेला देऊन टाकला. मोगली साम्राज्याच्या दुसऱ्या शहरावर मराठी ध्वज फडफडू लागला. याच किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशाह औरंगजेबासमोर सिंहगर्जना केली होती. जोधपूरचा राजा जसवंत सिंह याचा जामरुद येथे मृत्यू झाल्यावर आग्रा किल्ल्याच्या आत असलेल्या त्याचा मुलगा अजित सिंह याला घेऊन दुर्गादास राठोड आणि त्यांच्या मारवाडाच्या वीरांनी तलवारबाजी करून तेथूनच त्याला बाहेर नेले होते.